अचानक प्रशांत दामलेंनी सांगितलं की तू बोल, कारण स्वागताध्यक्ष या नात्यानं योगेश भाऊ, दीपाताई, प्रशांत दामले हे कालपासून आजपर्यंत बऱ्याच वेळेला मनोगत, भूमिका, निवेदन, आवाहन सगळं करतायत. मी एक निरीक्षक म्हणून, रंगकर्मी म्हणून या संमेलनामध्ये सहभागी झालो आणि मला खूप आनंद वाटला, कारण दीपाताईंनी पर्सनली फोन करून बोलवलं होतं, प्रशांत दामलेंनी सांगितलं होतं. हल्ली प्रशांत दामले सांगत नाहीत, आदेश देतात, कारण ते अध्यक्षांच्या भूमिकेत आहेत, त्यामुळे तो आम्ही शिरसावंद्य मानून आलो. दोन गोष्टींविषयी मला महत्त्वाचं बोलायचं आहे की एक तर असं झालं की नव्याण्णववे संमेलन आणि शंभरावे संमेलन याच्यामध्ये दोन अडीच वर्ष निघून गेली. त्याच्यामध्ये कोविडचा काळ गेला, त्याच्यामध्ये आधीची कार्यकारिणी आणि मग नंतर झालेल्या निवडणुका, असा काहीसा नाट्यपूर्ण घटना घडल्या आणि त्यानंतर शंभरावं नाट्यसंमेलन नुसतंच दणक्यात नाही तर ते विकेंद्रीकरण ज्याला आपण म्हणतो, सांस्कृतिक डिसेंट्रलायझेशन अशा पद्धतीने पण झालं. ते मला फार महत्त्वाचं वाटतं यासाठी की नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रातून दरवर्षी फक्त एक संमेलन होतं, त्या संमेलनाला सर्वजण, सर्व शहरातले, सर्व जिल्ह्यातले, तालुक्यातले रंगकर्मी पोहोचू शकत नाहीत, तिथला प्रेक्षक तर पोहोचतच नाही, मग तो फक्त उद्घाटनाचा कार्यक्रम दूरदर्शनवरनं किंवा चॅनलवरनं बघतो. परंतु मला असं वाटतं की नाट्य संमेलन, साहित्य संमेलन हे एक ऊर्जा देणारी केंद्र असतात. हे फक्त मोठा इव्हेंट म्हणून आम्ही लोक त्याच्याकडे बघत नाही. आत्ता या क्षणाला यांनी सहा ठिकाणी विभागीय संमेलन केलं, म्हणजे पिंपरी चिंचवडला सुरू झालं, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर झालं, आज बीड झालं, लातूर होतंय, नगर होईल आणि सगळ्यात शेवटचं संमेलन जे होईल नागपूर होईल आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचं जे संमेलन विभागीय होईल ते रत्नागिरीला होईल. अर्थातच तिथे उदयदादा असल्यामुळे मोठं शक्ती प्रदर्शन होईल अशी अपेक्षा आहे आणि आम्हाला एक स्पेशल ट्रेन सोडण्यात येईल, काही चार्टर फ्लाईट होतील अशी अपेक्षा आम्ही सगळे कलाकार बाळगून आहोत. मुख्य मुद्दा असा की आज उदयदादा सामंतांनी जो एक मुद्दा मांडला तो या विभागीय नाट्य संमेलनाच्या निमित्ताने मला फार मांडावासा वाटतो की नुसतंच विभागीय नाट्यसंमेलन करून परिषद थांबली नाही, तर यावर्षी जागर नावाचा उपक्रम केला आणि त्याच्यामध्ये जवळपास साडेसहा हजार कलावंतांनी भाग घेतला छोट्या मोठ्या स्पर्धांमध्ये आणि दहा हजार, आपण एकदा जोरदार टाळ्या त्या दहा हजार कलावंतांसाठी वाजवूया.
आणि मुद्दा परिषदेच्या उद्देशाचा असा होता की यातनं एक चॅनल निर्माण व्हावं, एक पाईपलाईन निर्माण व्हावी, एक टप्पे निर्माण व्हावेत आणि ज्याला असं आपण म्हणतो की बुद्धिमत्ता, गुणवत्ता, प्रतिभा ही अनेक छोट्या सेंटर्समध्ये आहे, तिथली माणसंही पुढे यावीत. आत्ता काय होतं की थेट वैयक्तिक चॅनल्स आहेत. म्हणजे उदाहरणार्थ आत्ता बसलेली इथे गौरी कुलकर्णी आहे, ती नगरची आहे, तिने कधीही थिएटर केलेलं नाही, पण ती परीक्षा दिली, तिने ऑडिशन दिली आणि ती डायरेक्ट मालिकेत गेली. नीलम अशाच प्रकारे मालिकेतून नाटकात, नाटकातून मालिकेत, मालिकेतून सिनेमात गेली होती. सगळ्याच मंडळींचा प्रवास असा होता. परंतु मला नेहमी असं वाटतं की नाटकाच्या क्षेत्रामध्ये आज महाराष्ट्रामध्ये प्रशिक्षण देणारी अत्यंत मोठी मोठी विद्यापीठात अभ्यासक्रम आहेत, पण ही मंडळी शिकतात नाट्यशास्त्र आणि नंतर टेलिव्हिजनमध्ये जातात. त्यांचं जे ट्रेनिंग आहे, त्यांचं जे प्रशिक्षण आहे, त्यांचा जो पाया पक्क होणं आहे तो रंगभूमीवर व्हायला पाहिजे. जागर या उपक्रमाकडे मी त्या नजरेनं बघतो की एक ती लावलेली छोटी मोठी चाळणी असेल, त्यातनं काही कलावंत निवडले जातील, त्यांचं ग्रूमिंग होईल, त्यांचं प्रशिक्षण होईल. जसं एकांकिका स्पर्धेला तुम्ही आम्हा दिग्दर्शकांना विनंती केली, आपण चांगले उत्तम उत्तम रायटर्स वर्कशॉप घेऊ शकतो, डिरेक्टर्स वर्कशॉप घेऊ शकतो आणि घ्यायलाच हवेत असं मला वाटतं. त्यासाठी हे व्यापक स्वरूपाचं संमेलन खूप उपयोगी पडतील अशी विभागवार. यावर्षी या विभागीय नाट्य संमेलनाला गव्हर्नमेंटनी खूप मोठे पैसे दिले, निधी दिला, परंतु दरवर्षी ही जबाबदारी ते देतीलच की नाही माहिती नाही आपल्याला. परंतु या विभागीय नाट्य संमेलनासाठीची रचना सरकारकडे हक्काने मदत मागूच कुठलंही सरकार आलं तरी, हेच सरकार आलं तर त्यांना मागच्या पानावरून पुढे तुम्हाला द्यावंच लागेल, परंतु नाही आलं तरी त्यांना याचं उद्दिष्ट आपल्याला समजावून सांगावं लागेल. इथे जो सहभाग होता, इथे जो स्थानिक कलावंतांसाठी दीपा मॅडमनी, त्यांच्या कॉलेजनी, बीडच्या सगळ्या स्थानिक लोकांनी, आमचे मित्र संजय पाटील देवळाणकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ज्या प्रकारचं नियोजन केलं, ज्या प्रकारची संपर्क यंत्रणा राबवली, तिथं खूप मोठ्या प्रमाणावरचं संमेलन हे विभागीय न वाटता एक मोठं संमेलनच झालं असं मी समजतो आणि त्यांना खूप मनपूर्वक पावती देतो. आज दुपारी एक फार गमतीशीर अनुभव माझा स्वतःचा जागा झाला की जेव्हा धनंजय मुंडे आणि उदय दादा सामंत यांची भाषणं होत होती तेव्हा मला गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख या आमच्या आदरणीय नेत्यांची जेव्हा जुगलबंदी व्हायची तशा स्वरूपाची त्यांची भाषणं होती आणि त्यामध्ये मैत्रीपूर्णता होती. म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि विलासरावजी तर एका पक्षाचेही नव्हते, परंतु ते आतून राजकीय मदत सुद्धा करायचे आणि मैत्री पण जागवायचे आणि सांस्कृतिक क्षेत्रातल्या उपक्रमांना विरोधी पक्षात असो की सत्तेत असो नेहमी पाठिंबा देत होते. या दोन जणांकडे बघून आज मला ते फार बरं वाटलं की एक दोन नवीन शिलेदार आम्हाला राजकीय रंगभूमीवरचे मिळाले. त्यांची भाषणं अशा थाटाची होती की खरं तर या दोघांना घेऊनच एक नाटक बसवायला पाहिजे.
आणि त्यांची आजची ऑडिशन इतकी उत्तम होती की त्या दोघांनाही घेऊन एक नाटक नीलमताई शिर्के प्रोड्यूस करू शकतात. आणि आपण त्याचा पहिला प्रयोग इकडे परळी, मानधनं द्यायचीच नाहीत, निर्माता तुम्हाला का म्हणतोय मग आम्ही, मानधनं द्यायचीच नाहीत. परंतु ज्या तडफेनी ईर्षेनी त्यांनी रत्नागिरीच्या रंगकर्मींची आठवण जागवली, धनंजयजींनी बीड परळी अंबेजोगाईच्या सांस्कृतिक साहित्य क्षेत्रातल्या माणसांचा उल्लेख केला, तेव्हा राज्यकर्त्यांनी संस्था, आणि आपल्याकडे फार मोठी परंपरा आहे, जे जे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे होऊन गेले त्यांचा त्यांचा नाटकाशी खूप घनिष्ठ संबंध आहे, साहित्याशी संबंध आहे. माननीय शरद पवार तर आपले तह आहेत, आजीव सभासद आहेत, विश्वस्त आहेत आणि या सगळ्या मंडळींचं साहित्य संस्कृतीकडे लक्ष असतं. राजकारणाचा भाग राजकारणाच्या रूपाने चालूच असतो. मला स्वतःला नेहमी असं वाटतं की हा एकच पक्ष आहे आपला, नाटकवाल्यांचा पक्ष, ज्यांचा धर्मही नाटक आहे आणि जगणंही नाटक आहे. सत्ता सत्तेवर कुठल्याही पक्षाची माणसं येवोत, त्यांना आपल्यासाठी आपण आपल्याकडे बोलवणं, त्यांच्या आपल्या कलाक्षेत्रासाठी त्यांचा उपयोग करून घेणं, कारण ते आपले देणेदार आहेत, आपण त्यांचे घेणेदार आहोत. आपण त्यांचे नुसतेच मतदार नाही आहोत, तर त्यांच्याकडनं सांस्कृतिक साहित्यिक क्षेत्राला वे वारंवार सहकार्य करण्याची गरज आहे, अनेक अनेक योजना राबवण्याची गरज आहे. प्रशांत दामले स्वतः रंगकर्मी असल्यामुळे आल्या आल्या त्यांनी कुठल्याही प्रकारच्या भाषणांवर, घोषणाबाजींवर, जाहीरनाम्यावर भर न देता थिएटर दुरुस्त करा, रस्ते दुरुस्त करा, नाटकवाल्यांसाठी सवलती द्या, पार्किंगची सोय करा, प्रायोगिक चळवळ असो, राज्यस्पर्धा असो, या सगळ्यांसाठीचे उपक्रम राबवण्याची सुरुवात केली. त्याचा सोलर लावण्याचा जो उपक्रम आहे तो खरं तर खूप आदर्श आहे आणि तो येत्या पाच वर्षात पूर्ण होईल. फार स्वयंपूर्णता निर्माण होणार आहे. आपल्याला कल्पना नाही आहे की नाट्यगृहांच्या वर जर अशी सोलार सिस्टीम लावली तर वीज निर्मितीचा खूप मोठा खर्च आपला वाचणार आहे. अशा खूप चांगल्या चांगल्या उपक्रमांची नोंदणी त्यांच्या कार्यकालात आपल्याला बघायला मिळेल असं मला वाटतं. मी थांबलो होतो ते एक काय म्हणतो त्याला हस्तांतरणाचा आणि पुढच्या आमच्या मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये पडद्यापुढचा सीन असतो ना आबूराव बाबूरावचा, कारण आपल्या अध्यक्षांना उद्या प्रयोग आहे, त्यांचे वेध आता बीड पुणे रस्त्याकडे लागलेले आहेत, त्यामुळे मधल्या एका टप्प्यावर त्यांनी मला इथे उभं केलं आणि माझ्या तोंडून तुमच्याशी संवाद साधला. एकदा तुमच्या स्वतःसाठी बीडकरांनो सगळेजण टाळ्या वाजवा. अतिशय उत्तम प्रतिसादात तुम्ही हे संमेलन साजरं केलं. दीपाताईंच्या आणि त्यांच्या सहकार्यांच्या विश्वासाला पात्र तुम्ही ठरलात. धन्यवाद. आणि पुढच्या कार्यक्रमाचे सूत्र मी संयोजनाच्या हातात देतो.